त्यांच्यात इंदिरा गांधींची छवी दिसते. त्या congressच्या स्टार प्रचारक आहेत. त्यांच्या सभा गाजतात, त्यांच्या भाषणांना मोठा प्रतिसाद मिळतो. त्या पहिल्यांदाच थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत. हे सगळं मी कुणाबद्दल बोलतीये हे एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेल. हो, मी हे सगळं priyanka gandhi यांच्याबद्दल बोलतीये. सध्या त्यांच्या नावाची चर्चा असण्याचं कारण म्हणजे rahul gandhiंच्या जागेवर केरळच्या वायनाडमधून priyanka gandhi निवडणुकीच्या मैदानात उतरतायत. पण priyanka gandhiंची राजकीय वाटचाल कधी सुरू झाली, त्यांची शैक्षणिक आणि व्यक्तिगत माहिती काय आहे, priyanka गांधींबद्दलची हीच माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. priyanka gandhi या सोनिया आणि राजीव गांधी यांची मुलगी आणि rahul gandhi यांची बहीण आहेत. एकोणीसशे बहात्तर साली प्रियंका यांचा जन्म झाला. प्रियंका यांचं प्राथमिक शिक्षण डेहराडूनच्या वेल्हम गर्ल्स स्कूलमध्ये झालं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा गांधी यांची हत्या झाल्यानंतर सुरक्षेच्या कारणावरून प्रियंका आणि राहुल यांना दिल्ली इथल्या शाळेत शिक्षण घ्यावं लागलं. पण नेहमी येणाऱ्या धमक्यांमुळे त्यांना बराच काळ घरातच शिक्षण घ्यावं लागलं. दिल्लीच्या डे स्कूलमध्ये प्रियंकांचं उर्वरित शिक्षण झालं. महाविद्यालयीन शिक्षणासाठी प्रियंका यांनी दिल्लीच्या कॉन्व्हेंट ऑफ जीसस अँड मेरीमध्ये प्रवेश घेतला. दिल्ली विश्वविद्यालय परिसरातल्या याच महाविद्यालयातून प्रियंका यांनी मानसशास्त्र विषयात पदवी मिळवली. दोन हजार दहा साली बौद्ध विषयक अभ्यासातही मास्टर डिग्री त्यांनी मिळवली आहे. दरम्यान एकोणीसशे सत्त्याण्णव साली प्रियंका यांचा विवाह त्यांचे बालपणीचे मित्र रॉबर्ट वाड्रा यांच्यासोबत झाला. रॉबर्ट वाड्रा हे दिल्ली स्थित एक उद्योगपती आहेत. प्रियंका आणि रॉबर्ट यांना दोन मुलं आहेत. प्रियंका या तशा राजकारणापासून दूर आहेत, पण जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्यामुळे बालपणापासूनच राजकारणाचं बाळकडू प्रियंका यांना मिळत होतं. वयाच्या सोळाव्या वर्षी प्रियंका यांनी आपलं पहिलं जाहीर भाषण केलं होतं. त्याचवेळी त्यांच्यातल्या नेत्याचं रूप लोकांना दिसलं होतं. त्यानंतर प्रियंका यांनी अनेकदा व्यासपीठावर भाषणं करत कुटुंबियांचा प्रचार केलाय. दोन हजार एकोणीस साली आई सोनिया आणि भाऊ राहुल यांच्या निवडणूक प्रचारासाठी त्या थेट मैदानात उतरल्या होत्या. अमेठी आणि रायबरेलीच्या दौऱ्यादरम्यान लोकांनी प्रियंका यांना मोठा प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. याचवेळी प्रियंका गांधींनी निवडणुकीला उभं राहावं अशी अनेकांनी इच्छा व्यक्त केली होती. अमेठीत यासाठी अमेठी में डंका बिटिया प्रियंका हा नारा गाजला होता. सुरुवातीला प्रियंकांनी दोन हजार एकोणीस मध्ये उत्तर प्रदेश पूर्वसाठी congressच्या प्रभारी म्हणून काम पाहिलं, तर दोन हजार एकवीस मध्ये बाराबंकीमधून congressसाठी अभियान चालवत पक्षाचा प्रचार केला. सध्या त्या congress पक्षाच्या ए I C सीच्या महासचिव पदावर कार्यरत आहेत. दोन हजार एकवीस मध्ये एका शेतकरी आंदोलनादरम्यान आठ शेतकऱ्यांचा जीव गेला होता. त्यावेळी उत्तर प्रदेश पोलिसांनी प्रियंका यांना आंदोलनादरम्यान ताब्यात घेतलं होतं. हा विषय मोठ्या प्रमाणात चर्चेत होता. प्रियंका या राजीव गांधी फाउंडेशनच्या ट्रस्टी आहेत. प्रियंका यांना जेवण बनवायला आवडत असल्याचं त्यांनी अनेक मुलाखतीत सांगितलंय. सोबतच वाचन, ध्यानधारणा आणि फोटोग्राफीचीही प्रियंकांना मोठी आवड आहे. दोन हजार चार नंतर congressला आलेल्या अपयशामुळे अनेकदा priyanka gandhi यांचं नाव अध्यक्षपदासाठी चर्चेत राहिले, मात्र त्या कधीच याबाबत आग्रही नाहीत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रियंका congress पक्षाच्या स्टार प्रचारक होत्या. त्याचा परिणाम म्हणून congressला चांगलं यश मिळाल्याचं दिसून आलं.
भाऊ राहुल आणि congress पक्षासाठी प्रियांका यांनी देशभरात प्रचार सभा घेतल्या. rahul gandhi यांचा रायबरेली आणि वायनाड या दोन्ही मतदारसंघातून तब्बल तीन लाखांहून अधिक मतं मिळवत विजय झाला, ज्यात प्रियांका यांचाही मोठा वाटा असल्याचं बोललं जातं. आता राहुल यांनी रायबरेलीची जागा आपल्याकडे ठेवत वायनाडच्या जागेचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतलाय. त्याच जागेवर आता priyanka gandhi निवडणूक लढणार आहेत. इंदिरा गांधी यांचं प्रतिबिंब प्रियांका यांच्यात दिसणं ही प्रियांका यांची जमेची बाजू आहे. इंदिरा गांधींप्रमाणे प्रियांका राजकारण करतील अशी अपेक्षा अनेकांनी व्यक्त केली आहे. आता priyanka gandhi या वायनाड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरतायत. ही त्यांची पहिलीच निवडणूक असली तरी वायनाडमधून congressला, त्यातही गांधी घराण्याला मिळणारं प्रेम पाहता प्रियांका यांचा विजय निश्चित मानला जातोय. राहुल यांनी रायबरेलीची जागा आपल्याकडे ठेवण्याचा निर्णय घेत वायनाडमधून priyanka गांधींना मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतलाय. या मागच्या कारणांचा विचार केला तर भाजपला उत्तर भारतात रोखण्यासाठी राहुल यांनी रायबरेली आपल्याकडे ठेवलाय. दक्षिणेचा भाग तसाही गांधी घराण्यासोबत आणि congressसोबत निष्ठावान आहे. आता इंदिरा गांधी, सोनिया गांधी आणि राहुल यांच्याप्रमाणे प्रियांकांनाही दक्षिणेतून मोठं प्रेम मिळण्याची अपेक्षा आहे. दोन हजार सव्वीस मध्ये केरळ विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. त्याआधी congressचा एक असा चेहरा तिथं असणं गरजेचं आहे ज्यामुळं केरळमध्ये congressला मोठं नेतृत्व निर्माण होईल. सोबतच संसदेतही दक्षिणेसाठी लढणारा आक्रमक आणि विश्वासू चेहरा मिळेल. यामुळं प्रियांका यांना वायनाडमधून निवडणूक रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांच्याबाबत असलेल्या विरोधी वातावरणाचाही congressला आता फायदा होऊ शकतो. सोबतच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपनंही आपली जागा निर्माण करायला केरळमध्ये सुरुवात केली आहे. त्यामुळेही congressला दक्षिणेत अधिक लक्ष द्यावं लागणार आहे. यासाठी प्रियांका हाच पर्याय congressसाठी योग्य असल्याचं जाणकारांना वाटतं. आता केरळच्या वायनाडच्या जागेवरून प्रियांका यांचा विजय झाला तर संसदेत गांधी घराण्यातील तीन सदस्य एकत्र जाण्याची ही पहिलीच वेळ असेल, कारण सोनिया आणि राहुल हे आधीच खासदार आहेत. आता प्रियांकाही खासदार झाल्या तर विरोधकांसाठीही आक्रमक वक्तृत्व म्हणून प्रियांका यांचं आव्हान असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.